मित्रांनो, मी गेल्या अनेक वर्षापासून व्यसन करू नका असं हात जोडून सर्वांना सांगत आहे. आज याच्यावरती मी छोटी मोठी कवितासुद्धा सादर करतो, पवाडा सादर करतो. त्याचंच एक छोटंसं जिवंत उदाहरण आपण सर्वांना पटलं तर नक्की शेअर करा. मनापासून आपला माणूस जाता जाता आपल्याला दारू पिऊ नका म्हणून सांगत आहे. हे गीत नाही तर हे मनामध्ये शोक धरा किंवा मनापासून मनात धरा. घेतले व्रत, घेतले व्रत नशेपासून दूर, घेतले व्रत नशेपासून दूर, कुटुंब धरून राहीन मी, कुटुंब धरून राहीन मी. वेळेच्या वेळेला झोपेतून उठेन मी, वेळेच्या वेळेला झोपेतून उठेन मी. जेवण साधेच सर्वांच्या बरोबरीने, जेवेन साधच सर्वांच्या बरोबरीने. टाळीन भांडण, टाळीन भांडण घेईन माघार, टाळीन भांडण घेईन माघार, देईन आधार कुटुंबाला, देईन आधार कुटुंबाला. घेतले व्रत नशेतून दूर, घेतले व्रत नशेतून दूर, करीन मदत, करीन मदत धावून धावून गोर गरिबाला, करीन मदत धावून गोर गोर गरिबाला. आनंद घेईन त्याही सेवेचा, आनंद घेईन त्याही सेवेचा. घेतले व्रत मी नशेपासून दूर राहण्याचं, घेतले व्रत मी नशेपासून दूर राहण्याचं. आपला माणूस, आपला माणूस प्रेम वाटीन सर्वांना, आपला माणूस प्रेम वाटीन सर्वांना. जगता जगता धन्य होई आपला माणूस, जगता जगता होई धन्य आपला माणूस.
घेतले हे व्रत नशेपासून दूर ठेवण्यासाठी. मित्रांनो, मी आपला माणूस नेहमीच आपल्याला व्यसनापासून दूर राहावा म्हणून कान मंत्र देत असतो. ज्यांना ज्यांना व्यसनापासून दूर राहायचं आहे, ज्यांची ज्यांची मनापासून इच्छा आहे, त्यांनी हे नक्की वाचा व एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस, एक महिना, 2 महिना, 3 महिन्यात आपण नक्कीच व्यसनापासून दूर जाणार आणि आपल्या कुटुंबाबरोबर आनंदाने राहणार. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आपल्याला व्यसनमुक्तीविषयी जर काही माझ्याकडून मार्गदर्शन पाहिजे असेल, संवाद पाहिजे असेल तर संपर्क साधा 9821692756 किंवा व्हॉट्सअपवरती संदेश पाहिजे असेल तर 9594424234. आपला माणूस श्री दिलीप किसनराव आमले. धन्यवाद. व्यसनापासून दूर राहा.